नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनल AAGRI TREKKERS मध्ये. तर मित्रांनो, असं आम्ही चाललेलो आता नाईट मॅच बघायला. घोटला नाईट मॅच आहे आमची. व्हिडिओ बनवायचं खास कारण नव्हतं, पण कारण भेटलंय मला. सचिन दादा आहे ना, तुम्हाला आम्हाला आमच्या टीम मधला सचिन दादा तर माहीतच असेल, सचिन दादा म्हात्रे. तर त्याची ड्रायव्हिंग स्किल तुम्हाला दाखवायची थोडीफार आणि पुढे नाईटचा एन्जॉयमेंट पण दाखवतो. तर पुढे घे जरा सचिन दादा थोडा. हाय आमचा सचिन दादा. सचिन दादा, काय करतो?
चाललो मॅचला.
बॅटिंग कशी करतो दाखव जरा. हे बघ, हे सचिन दादाची ड्रायव्हिंग बघाल ना तुम्ही, एकदम खतरे आहे भाई. सचिन दादा आला की सगळी पळून जातात डायरेक्ट.
जसा बॉल येतो तसा मारतो, डिफेन्स पण करू शकतो आपण.
त्याने आयुष्यात जाम क्रिकेट खेळला ऍक्च्युली तो. त्याला एवढा एक्सपिरियन्स आहे ना, तो गाडीवर चालता चालता पण क्रिकेट खेळू शकतो, एवढा भाई डेंजर माणूस आहे तो. तर त्याच्या बाजूला तुम्ही बघलाच असेल, ह्यो आपला दिलकुट्या. त्याला हल्ली जरा 500 रुपये भेटले, कॅच पकडले मुलं, तर तो जरा हवेत आहे. आज खावशील का रे 500 रुपयाचा?
संपलं 500 रुपये.
भाई, आपल्या नशिबात पैसेच नाहीत वाटतं. एक मेन गोष्ट सांगायची, आम्ही देसाईचा जो मैदान आहे, छत्रपती शिवाजी महाराज मैदान, तिथं अध्यक्ष चषक ठेवला त्यांनी देसाईच्या लोकांनी. तर त्याच्यात आम्ही टॉप 3 मध्ये पोहोचलोय. आणि आता इव्हिनिंगला मॅच झाली आमची उत्तरशी सोबत आणि चिन्मय पाटीलने आपल्या मस्त बॅटिंग केले आणि आम्ही पोहोचलो टॉप 3 ला. म्हणजे तिसऱ्या दिवशी जेव्हा फायनल असेल तेव्हा आपल्या हातात ट्रॉफी येणार, एक मस्त लखलखीत चमकणारी ट्रॉफी भेटणार आहे आपल्याला. आणि सचिन दानी पण पहिल्या 2 मॅचिंग मध्ये चांगली अशी कामगिरी केली.
दिवसभर घरी नाही गेलो डायरेक्ट मॅच.
काय बोलतो?
घरी नाही गेलो, दिवसभर मॅच.
आणि लोक बोलतात पोरांना क्रिकेटचा नाद, क्रिकेटचा नाद. अरे क्रिकेटचा नाद का नसावा? हलू घे, हलू घे जरा, लोकांना सांगू दे मला, क्रिकेटचा नाद का नसावा? तर ऍक्च्युली आता बघा, ते पोरं बिचारी सकाळपासून मॅच खेळतात ते बॅगान, आणि सकाळी मॅच खेळून झाले त्यांची, तरी पण ते आता संध्याकाळी परत नाईटची मॅच घोटची, आता तिथं डायरेक्ट चालल्यात. सकाळी जेवल्यात की दुपारी जेवल्यात की नाही ते पण नाही माहिती. सो आता बघू. ऍक्च्युली क्रिकेटमध्ये मेहनत खूप आहे, एक लगाव आहे. मी पण आज घरी काम होतं खूप, पण संध्याकाळी जसा मला टाइम भेटला लगेच मी यांची मॅच बघायला आलो. आणि मॅच बघायला आलो तर आपली पोरं डायरेक्ट फायनलला पोहोचलेली टॉप 3 मध्ये, तर खूप आनंद झाला मला. सो आता जातो घोटला, नाईट मॅचेस आहेत तिथं बघतो. तोपर्यंत सचिन दादाची काय मस्ती असेल ना ती दाखवतो तुम्हाला. सचिन दा भाई एकदम डेंजर आहे ग्राउंड मध्ये पण ना, लोकांनी नुसती हसताना अशी कॉमेडी करतो सचिन दा. सो भेटू आपण पुढे.
तुम्ही चालू लोक.
सचिन
अलेक्झांडर.
अलेक्झांडर नेपोलियन यानवी लुटेरांचं नाव अडकल्यान रे.
नेपोलियन.
बघा ना, टावर पण बाहेरच्या लोकांची नाव अडकल्यान भाई, इतकं बोलणार नाही. प्रशांतला पण आयडिया नाही का प्रशांतच्या पाठीमागं काय लावलेलं आहे म्हणे. नुसतं लोक बघून हसत होते. हे बघा, प्रशांतच्या पाठीमागं काय चिपकवले म्हणे, प्रशांतला माहित पण नाही.
ब्रँड आहे तो.
प्रतीकला ऍक्च्युली अंदाज पण नाही का प्रतीक सोबत काय होऊ शकतं, कारण की सचिनला कधी पण स्केट मारेल याचा प्रतीकला अंदाज पण नाही.
प्रतीक आपला इनोसेंट आहे रे.
पत्या जवळ घे ना. तुला वाटतं कधी कधी तू टावर बघता बघता पण वरती जाऊ शकत?
नाही वाटत, पण आता काय देवाच्या हातात आहे बस.
गाडी कोणत्या गाडीवर बसलाय?
हे प्रभू हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद.
ये क्या हुआ? हे बी पुढे चल जरा, सचिन दाची गाडी दाखव. सचिन दाची गाडी बघा बघता जरा, ही बघा कशी.
जय.
त्या दिवशी बरं वॅगनर दाखवले.
मला सचिनाच्या बरोबर एकच गाणं आठवतं.
कुठला?
तो पता नहीं किस रूप में आके.
नारायण मिल जाएगा. नाही, सचिन दादा शांत झाले म्हणून हल्लू चालवतो गाडी.
हळूहळू चालत.
ऍक्च्युली मिलिंदाला पण भरोसा नव्हता. मिलिंदा सांगतो, सचिन तू बाईक नको घ्याव, बाईक नको घ्याव. ऍक्च्युली मिलिंदालाच बसवायला पाहिजे होता सचिन दाच्या गाडीवर. सचिन दा भाई एकदम डेंजर ड्रायव्हर. प्रशांत काय आला, काढू का? काढतो, चल. हे बघ का, हे बाय एकाट पाडा, हे बाय एकाट पाडा. आणि यो प्रशांत इथं चार फ्लॅट आहेत.
चार फ्लॅट.
चार आहेत.
चार.
जास्त नाही बोलत.
अजून दोन घ्यायचे.
दोन घ्यायचे.
बघू, विचार करू.
काय केलं रे, किडनी विकली?
काय रे, एकाची सुपारी घेतलेली.
सुपारी घेतलेली का भाई? असं काय बोलू नको, तुला उचलतील पहिला ना.
किती सुपारी दिलेली?
ऍक्च्युली आम्हाला ना बाईक रायडिंग ब्लॉग पण बनवायचं आहेत, म्हणून आम्ही विचार करतो. तो बघा बाईक रायडिंग मध्ये कसं बाबा तिथं कुत्रा चाललंय, ही बघ दोन माणसं चालले. हे बघ, बाईक वाला चाललंय. मग कसं एरिया आपली मस्त. हे इथं असं तुम्ही गाईस तुम्हाला जुनं टायर बिअर पाहिजे असतील ना, तुम्ही येऊ शकता.
टायरचा गोडा.
इथं टायरचं जुनं गोडाऊन आहे बघा, पूर्ण ट्रक मध्ये लोड करतात ना. आपल्या लोकांना असं वाटतं की आपल्याला नवीन टायर भेटतात. ऍक्च्युली आपल्याला नवीन टायर नाही भेटत, इथं येडं बनवताना आपल्याला समजला का. इथं स्पीड लिमिट 50ची आहे. अरे प्रशांत डान्स तर भाई काय बोलू, काय बोलू. प्रशांत डान्स, प्रशांत असते नाही तर आपलं होईल. पता नहीं किस रूप में आकर नारायण मिल जाएगा. चला तर मग आता खूप बोललो मी, आता जाऊया मस्त आपण ग्राउंड मध्ये. यो भुयार बघा, भुयार बघा कसा, कोण बोलता डेव्हलपमेंट नाही झाली. सचिनदा हरवलंय, सचिनदा हरवलंय. तर आम्ही थांबले इथं रस्त्यान. सचिनदा पण रस्ता हरवलाय मला तर वाटतं. आता येईल तो पण वाऱ्या हरका येईल भाई. त्याची ड्रायव्हिंग बघाल ना एकदम खतरनाक. प्रशांत काय वाटतं, सचिनदा किती वेळेला देईल रे?
जास्तीत जास्त 4 मिनिटं.
चला मोजून टायमिंग किती झालं?
6 वाजून 40 मिनिटं.
6 वाजून 40 मिनिटं झालं. बघू आता सचिनदा किती वेळा नेतं भाई. सचिनदा, सचिनदा भाई यायला यायला 4 मिनिटांना.
बघ, बघ. काय बोललो टायमिंग?
चल पटकन, चल पटकन भाई. सचिन दादा काही तोडत नाही.
टायर स्लिप झाला.
टायर स्लिप म्हणजे हवा टाईट केली सचिन दाने माझा.
की आता पुढे
आम्हाला मागता नाही ढोकला असता.
सचिन दा, आजपर्यंत किती जणांना ठोकल्यात? भाई मॅची ना आल्या, मॅची ना काही अजून काही चालूच नाही भाई. आम्ही एवढा घाई घाई आल्या आणि हे चालेल काही बी खायला. आता आता यो ग्राउंड बघू शकता तुम्ही. आता लाईटी तर चालू नाही आहेत.
एका बाजूला कडाव आणि दुसऱ्या बाजूला संघ असेल सागाव.
अरे लाईटी चालू करा पहिले.
विनंती, आपण रिपोर्ट करायचंय. सागाव संघ इथे आला वेळेवरती. कडाव संघाचा एखादा राखीव प्रतिनिधी आला असेल तर आमचे शिवाजी
येता येता येता, टेन्शन. आता बघा, थोड्या वेळानं दाखवतो लाईटी पेटलेल्या तुम्हाला मी.
आयोजक आहेत शिवा.
प्रशांत.
त्यांचे संपर्क साधायचा.
काय बोलतो, आज काय रिझल्ट आहे आपला?
संघाने उपस्थित
आज काय रिझल्ट आहे आता आपला?
आज बघ, आपण आपली टीम सॅक्रिफाईस करून आलो ना, 101% जिंकणार. आपला सपोर्ट आहे टीमला.
भाई चल. पण आता पहिले काहीतरी खाऊ चल मस्त. थोड्या वेळात तुम्हाला लाईटी दाखवतो. मित्रांनो, बघू शकता किती भारी ग्राउंड आहे. लाईट बंद होते तेव्हा बघितलेला.
अरे इथे ना लगेच इथे, इथे.
महाराष्ट्रातील आपण पाहतो.
ह्यो कालू आपला आणि ह्यो सूरज भाई. सूरज भाई, सूरज भाई, काय बोलतो मग आज?
आजचा दिवस फुल भारी आहे, म्हणजे आमच्या सागाव टीमसाठी फुल भारी दिवस गेलाय, कारण आम्ही पडल्याला
सांगितलं पब्लिकला आपल्या.
चांगला का?
मग सचिन भाई रायडरची रायडिंग पण दाखवली.
टॉप 3 मध्ये पोहोचलेलो आहे.
यार, पहिलेच काल मी तिथं.
डेंजर डेंजर.
सिद्धी करायला.
आम्ही तेच बघ गाडी बोललो होतो पत्या बरं विचार करायचा बरं, गाडी कोणची गाडी बसतो तू बरं.
विचारलं, तुम्ही तिथंच होतं ना?
कसा वाटला तुला गाडी
हे बघ.
विचारलं, तुम्ही तिथंच होतं ना?
गाडी बसतो तू बरं. कसा वाटला तुला गाडी?
हे बघ.
व्हिडिओ बघ ना कशी भारी.
व्हिडिओ बघ ना, रायडर रायडर म्हणजे पीएनटी कॉलनीमध्ये ना, पीएनटी कॉलनीमध्ये ना, म्हणजे याला डोकर डोकरी कोणला सोडणार, साधा त्याच्या पप्पाला पण
बघितले, पाठवलं आम्हाला.
अरे आता टर्न मारला बघशील ना सूर्या, डायरेक्ट एक लोक बसलेले ना त्यांच्या समोरचे असा टर्न मारला डायरेक्ट.
सोडत नाही तो. पण अरे ए तू त्याला नेतो वडापाव, त्याला वडापाव नेतो, तू त्यांच्या मकत बसले.
डेंजर एकदम. प्रथमेश, कवा सुधरशील रा? Bye bye, good luck, all the best.
आता कसं करणार, आवाज घेणार होतो डायरेक्ट.
बाबू, तू सुधरशील नाही रे. आता आपली पोरांनी ते प्रॅक्टिस करतात, बघा तुम्ही. हे बघा, हे बघा.
मस्त पॅनल्टी बी भेटले, एक चान्स भेटले यांना. आता बघू काय संधीचा सोना करताना का बघू.
दोन रन एक्स्ट्रा भेटले. बेरू कसा बघ बसता बघ, तसा बसलाय बघ. काय पाहिजे सुरज तुला?
शावी वडापाव खायचे.
सचिन दा, all the best, all the best. चांगलं धाक धाक तरी सिक्स मार सचिन दा आज. शेकोला.
माहिती नाही मला.
चिन्मयला सांगून ठेवलं, प्रत्येक गॅलरी एक बॉल
बघा, आपला भारताचा फ्युचर यांच्याच हातात आहे भाई. बीजेपीला वोट करा. बीजेपी बीजेपी काय करतं माहित नाही मला, पण भाई हिंदूंसाठी स्टँड घेतं एवढा मला माहिती आहे. आणि चिन्मय बद्दल काय बोलतो भाऊ तू?
चिन्मयला सांगते, प्रत्येक गॅलरीने एक एक बॉल अडकला पाहिजे.
हा ना भाई, चिन्मय आरामात मारेल रे तिकडं. आपल्याच ग्राउंड मध्ये नाही का तो कवर लांब लांब मरतो.
चिन्मयने उडी मारल्यावर पहिले मला पोहोचेल चिन्मय.
चला तर मग आता मॅच स्टार्ट होईल तेव्हा तुम्हाला भेटतो. तोपर्यंत जय महाराष्ट्र आणि वाट बघत राहा अशीच आमची.
चल ना, आपण वालाच्या शेंगा खाऊ.
चला आता वालाच्या शेंगा खाऊ. मावशीकडून वालाच्या शेंगा जाऊ.
मला सोडून आला.
पाटील, सन्माननीय पनवेल तालुका भारतीय जनता पार्टीचे चिटणीस
सचिन दादा स्वागत वेगळा.
आणि गावदेवी क्रिकेट
पेटपूजा करून घेतो.
पनवेल विधानसभा
नाहीतर काम करा सचिन दा, नाहीतर काम कर बरं.
तिथे गॅलरी आहेत ना, प्रत्येक गॅलरीने आपला एक एक बॉल अडकला पाहिजे.
म्हणजे एक एक प्लेअर आपले नाव.
स्पर्धेचा चौथा दिवस.
हा, त्यांनी ऑफर ठेवले.
त्यांनी ऑफर ठेवले, ज्या गॅलरीत बॉल जाईल ती गॅलरी तुमची.
आपले सचिन दादाला मॅन ऑफ the match भेटले. सचिन दा, किती रन काढले तुम्ही?
46.
46. बॅटिंग दाखवीनच तुम्हाला. हे बघ, त्याचे कामगिरी मागे याचा हात. या सर्व आपला प्लेयर भारी केलं ना आज. वेदांती एक थांब जरा, काय केला? मस्त फिल्डिंग सोडलीस तू.
काय फिल्डिंग?
काय नाही, असंच बोलतो. यांनी कॅच पकडला म्हणून जिंकलो आम्ही. कॉंग्रॅच्युलेशन. इथं ट्रेनिंग चालू आहे जरा यांचे. Vedant, Vedant, Well bowled, well bowled.
Thank you.
वेदांतनी पण हॅट्रिक घेतले, मिलिंदानी पण हॅट्रिक घेतले. तर आता या ना. अरे यो भाई, मेन आमचा मेन सपोर्टर आहे आमच्या टीमचा. प्रशांत, आपली टीम कशी केली?
एकदम पॉवरफुल.
मग आता
बॉलिंग सगळ्यात बेस्ट एकदम.
तर मग आता आपण जायचं ना घरी?
मग आता आपण घरी जाऊ आणि आमचा कट्टर समर्थक सागाव संघाचा प्रथमेश.
आगासांची मॅच तर बघायला कधी जात नाही.
आगासांचा आहे, समर्थक आपला सागावचा आहे.
हा. तर चला तर जातो आम्ही आता घरी, कारण की ॲक्च्युली याला तर काय काम धंदे नाही, आम्हाला ऑफिसला जायला लागतं. सो आम्ही निघतो आता. बाबा तू राहा यांच्या जोडीला. सर तर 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 काय बोलत?
आपल्या टीमसाठी तो त्याची गाडी बिडी घेऊन
हा, तो गाडी घेऊन येतो बिचारा, डिझेल खर्च पण करतो. तर मी सूरज आणि रोहितला सांगेन का नेक्स्ट टाइम येताना त्याला 100-100 रुपये डिझेलला देत जा, त्याच्यातले 50 मला देत जा भावा, काय समजला का?
आणि 50 मला देत जा, म्हणजे तुझा हिसाब बरोबर.
तर चला भेटतो तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये. हा व्लॉग इथेच एंड करतो.